दरम्यान या संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते. फास्ट ट्रॅक करण्याचा प्रस्ताव आजच सादर केला जाणार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. फास्ट ट्रॅक करण्याचा प्रस्ताव हा आजच सादर केला जाणार असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. बदलापूरमध्ये सध्या पालकांनी रुद्रावतार धारण केलेला आहे. बदलापूरकरांचा उद्रेक आपण पाहतोय. रेल्वे रोको त्यांनी केलेला आहे आणि फाशीची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या दोघांनीही फास्ट ट्रॅक मध्ये हा खटला चालवला जाणार, त्या संदर्भातला प्रस्ताव आजच सादर केला जाणार असं सांगितलेलं आहे. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साम टीव्हीशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला होता आणि यावेळी कठोरात कठोर कारवाई केली जाईल आणि हा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर कठोर कर्म कलम लावली जातील आणि दोषींवर कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर संस्था चालकांवर सुद्धा कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा फास्ट ट्रॅक संदर्भातला प्रस्ताव आजच सादर केला जाणार असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान या संदर्भात सुषमा अंधारे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्या ठिकाणी सुरक्षा कशी करावी याचे धडे दिले जातात तिकडची सुरक्षा नेमकी कोण करणार असा संतप्त सवाल सुद्धा त्यांनी विचारलेला आहे. दरम्यान या संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते. फास्ट ट्रॅक करण्याचा प्रस्ताव आजच सादर केला जाणार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. फास्ट ट्रॅक करण्याचा प्रस्ताव हा आजच सादर केला जाणार असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. बदलापूरमध्ये सध्या पालकांनी रुद्रावतार धारण केलेला आहे. बदलापूरकरांचा उद्रेक आपण पाहतोय. रेल्वे रोको त्यांनी केलेला आहे आणि फाशीची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या दोघांनीही फास्ट ट्रॅक मध्ये हा खटला चालवला जाणार, त्या संदर्भातला प्रस्ताव आजच सादर केला जाणार असं सांगितलेलं आहे. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साम टीव्हीशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला होता आणि यावेळी कठोरात कठोर कारवाई केली जाईल आणि हा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर कठोर कर्म कलम लावली जातील आणि दोषींवर कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर संस्था चालकांवर सुद्धा कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा फास्ट ट्रॅक संदर्भातला प्रस्ताव आजच सादर केला जाणार असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान या संदर्भात सुषमा अंधारे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्या ठिकाणी सुरक्षा कशी करावी याचे धडे दिले जातात तिकडची सुरक्षा नेमकी कोण करणार असा संतप्त सवाल सुद्धा त्यांनी विचारलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.